सोलापूर शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. एका तरुणाने लग्न करतो म्हणून आधी तरुणीशी संबंध ठेवले, नंतर लग्नाबाबत विचारल्यावर टाळाटाळ करायला लागला आणि सदर तरुणी गरोदर राहिल्याचे समजताच तरुण पसार झाला. समजलेल्या माहितीनुसार माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, आयुष्यभर जीवापाड प्रेम करेन, आपण लग्न करू असे म्हणून एका तरुणाने वीस वर्षीय तरुणीशी जवळीक साधली. फेब्रुवारीमध्ये तिच्या इच्छेविरुद्ध अत्याचार केला. त्यानंतर वारंवार घरी कोणी नसताना शरीर संबंध ठेवले आणि त्यातून तरुणी गरोदर राहिली. यानंतर तिने व तिच्या आईने तरुणाकडे विवाहाबद्दल विचारणा केली. त्यावेळी तो त्यांना टाळू लागला. त्याने घरी येणे देखील काही दिवसांपासून बंद केले होते. आता पीडिता दोन महिन्यांची गरोदर असून गुन्हा दाखल होताच तरुण पसार झाला आहे. सोलापूरच्या अक्कलकोट रोड एमआयडीसी परिसरातील मेमोन नगरातील भंगार गल्लीत राहणाऱ्या त्या तरुणाचे नाव अंबर उर्फ युवराज जाधव असे आहे. पीडितेने सोमवारी दिनांक चार ऑगस्ट रोजी मध्यरात्री एमआयडीसी पोलिसात धाव घेत तरुणाविरुद्ध फिर्याद दिली असून प्रेमाचे आमिष दाखवून पीडितेशी जवळीकता साधून तिला गरोदर करणाऱ्या अंबर जाधव याचा पोलीस शोध घेत आहेत.